नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मजेत ना? तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Savita simple recipe and vlog. आणि आज आहे शनिवार अठरा मे. तर माझं सगळं सकाळचं आवरून झालेलं आहे आणि आज येणार आहे दक्ष. तर तब्बल ज जवळपास साडेपाच महिन्यांनी आम्ही भेटतोय. जसा तो डिसेंबरमध्ये गेलेला आहे तसं फक्त फोनवरतीच कॉन्टॅक्ट आहे. त्याचे पप्पा गेले होते मध्ये एकदा भेटायला दोन महिन्यापूर्वी, पण मी नव्हते गेले. तर मी आणि तो जवळपास साडेपाच महिन्यांनी भेटतोय. आणि तर मग त्याच्यासाठी आज ना नाश्त्याची तयारी करून ठेवलेली आहे. तर इथे मी मूग आणि तांदूळ भिजत घातलेले आहेत. तर आज याचे ना मी डोसे बनवणार आहे, हेल्दी डोसे. याची रेसिपी मी शेअर केलेली आहे एका शॉर्टमध्ये, तरी पण आज मी परत एकदा शेअर करेन. तर आता इथे ना मी डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवणार आहे पिवळी. तर त्यासाठी बटाटे उकडायला घालून घेते आणि त्याच्यानंतर मग हे मी भिजवलेलं आहे. तर आता याला एकदा स्वच्छ धुवून घेते आणि मग हे पण वाटून घेते. तर ह्याच्यामध्ये वाटताना फक्त आपल्याला ना हिरवी मिरची घालायची आहे चवीसाठी आणि त्याच्यानंतर बनवताना फक्त मीठ घालायचं, याच्या पलीकडे काहीच नाही. आणि आता इथे मी हे वाटून ठेवलेलं आहे डोश्यासाठी आणि बटाटे पण उकडून झालेले आहेत. तर आता एक नारळ आहे, तर तो मी जरा सोलून घेते चटणीसाठी. आता चटणी बनवण्यासाठी ना मी इथे खोबरं कापून घेतलेलं आहे बारीक. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि हिरव्या मिरच्या. आणि इथे ना मी डाळे जे असतात ना, तर ते फुटाणा डाळ डाळ म्हणतात, ते वाटून घेतलेले आहे बारीक करून. तर आता या खोबऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पण वाटून घेते.
नमस्कार करायची पद्धत.
मी घरा आलो परी.
तरी धुतला घेतला.
आत्ता ओके झाला, मग अशी नेमका काय झालं?
ती बघ कशी करते.
बरी दादा आला.
ए मम्मी माझी.
माझा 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 आहे आता बरी नाही आलाय.
दोघांना.
तर छोटे छोटे पेस्ट आणले मी तुला.
असं असं का नमस्कार करा कोणी शिकवलंय तुम्हाला?
आमच्या स्कूलमध्ये
काय म्हणजे काय त्याचा अर्थ काय?
हे एक आर्मी वे असतं, कुठलं कोणाला पण नमस्कार करायचं.
ते गेला बाय. हा, दात स्ट्रॉंग वाटत असं स्ट्रॉंग.
पृथ्वी माताला पण असंच नमस्कार करतात आणि आपल्या आई वडिलांना पण असंच नमस्कार करतात.
दे मला पेस्ट दे ना पेस्ट.
आर्मी वे.
होय.
एकच दे, एकच म्हणजे सगळं दे ना एकच.
कोण आलंय?
मला ना एक ड्रेस ड्रेस नवीन नवीन ड्रेस
नाव माहीत नसलेलं फळ.
तसं नसतं का? गुगल एक ॲप आहे माहिती आहे तुला? तुझा फोटो काढले लगेच नाव सांगतो.
एकच आहे.
दोन घेतली होती.
दोन?
ते सुट्टी पैसे दिले त्या बाईकडे, पन्नास रुपये घेऊन होती. मग
कितीला एक?
पाच रुपये एक होता.
काय झालंय? आवाज बघ कसा बदललाय.
काय आवाज बदललाय ना बघ ती.
हम्म.
ह्याला आहे ना सायन्समध्ये एक टर्म बोलतात, त्याला म्हणतात ॲडोलेसन्स. ॲडोलेसन्सचा अर्थ असा असतं की बॉडीमध्ये फिजिकल चेंज होतात. आणि फिजिकल चेंज का होतात की ना, जसं आपण लहान असतो तर लहान असताना आपण असं एकदम हे, हे हात वगैरे नाजूक नाजूक एकदम छोटे छोटे असं वाटतात, एकदम बारीक आवाज असतो. आणि नंतर
त्याचं बजेट किती लक्षात आलं का
हिला तोंडावर कुठं पिंपल वगैरे काय दिसत नाही, एकदम क्लीन मधलं एकदम चि चिकनी मुलगी दिसते. पण त्यानंतर ना थर्टीन टू नाईन्टीन एक एज येते, त्याला म्हणतात टीन एज. टीन एजमध्ये काय होतं, बॉडीमध्ये चेंजेस होतात, ते ना बॉडीला डेव्हलप करण्यासाठी असं होतात. मग त्याच्यामध्ये हे सगळे चेंजेस, जसे की आवाज चेंज होणं, हे खांदे असे ब्रॉड होणे, हाईट वाढणे आणि अजून पिंपल वगैरे येणे, हे सगळे चेंजेस असतात.
शेवट पण बाकी आहे.
कळलं का?
ए, इकडे दे.
हे नॅचरल आहे, सगळ्यांमध्ये होतं हे.
कुठं शिक कुठे कुणी शिकवलं एवढं सगळं?
काय शिकवतात आम्हाला सायन्समध्ये.
होय, चांगलं आहे बाबा सगळं शिक.
ए, इकडे दे माझे पैसे. दुसरं आहे ना?
ब्रश करणार आहे आता.
ए, दुसरं पैसे आहे की तुला?
कुठं नाही, मला ह्या पेस्ट नाही करायचं.
हा, तिथं. ऐ.
सगळी देते.
ए.
शंभर टक्के फायनल करायचं मला काय. आता नाही ते परवा मिळेल होतं, आता नाही मिळत.
कसं वाटतं घरचा नाश्ता करून?
नॉर्मलच वाटतं,
हम्म?
नॉर्मलच वाटतं, नॉर्मल.
कसं? तिथं कसा असतो नाश्ता?
नाश्त्यामध्ये ह्यापेक्षा जास्तच व्हरायटी असते तिथं. कधी इडली, डोसा भेटत नाही एवढं मात्र बोलू शकतो, डोसा भेटत नाही तिथं, कारण की तिथं ते बनवायची सोय नाही. इडली भेटते तिथं आणि वडापाव, पावभाजी. ब्रेकफास्टचं सांगतो, ठीक आहे.
हम्म.
वडापाव, पावभाजी, नंतर कधी पोहे, उपीट पण भेटतं. नंतर दलिया माहिती आहे?
हम्म.
दलिया भेटतं. आणि हां, कचोरी माहिती? कचोरी, कचोरी भेटते. कधी कधी ढोकळा भेटतो नाश्त्यामध्ये. आणि कधी कधी बटाट्याचे पराठे, कधी कधी मेथीचे धपाटे आणि हे काय म्हणतात असे नुसतं म्हणजे कणिक असतं ना, कणिकला फक्त लाटून त्याबरोबर बटाट्याची भाजी खायला देतात.
हम्म.
ते चपाती पण असते आणि ती पराठा पण असते, ते दोघांच्या मधलं असतं. साईजमध्ये छोटंच असतं, एवढंच असतं ह्या.
चांगलं लागतं का?
हम्म. त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी भेटते.
आवडतो का मग नाश्ता तिथला?
हम्म.
हम्म.
काही कंप्लेंट नाही नाश्त्याबद्दल.
हम्म. कूलर लावलेत, सहा सहा कूलर आणलेत
हे इथे बघ, इथे बघ मी, हे बघ, इथे बघ दादा.
मॅचमध्ये.
हम्म.
हाताने कशी काय खायला लागली तू? होय, कसं काय खायला लागली हाताने आज?
बघ तुझ्या मामाने सांगितलं आणि काय तर मोठं झालं मग.
काय? होय का? दादा आलाय म्हणून खायला लागली. आता रोज दादा बरोबर हाताने जेवायचं काय?
आणि रोज आणि रोज आणि चटणी आणि डोसा करायचा असला रोज.
<laughs> नाही, जे पण जेवण असतं ना ते सगळंच खायचं, फक्त डोसा आणि तेच असल्यावर नाही. चपाती भाजी पण खायची हातानेच. दादा बघ कसा खातोय हाताने.
मी बी खात.
हम्म, रोज खायची रोज.
अजून दे.
मी बी खाते नाही म्हणायचं, काय म्हणायचं? मी पण खाते. काय म्हणायचं?
तू पण खा.
<laughs>
तू पण खा अजून.
बस बस. मी किती खाल्लं माहिती आहे? किती खाल्लं माहिती नाही.